इथे आज घरच्या साहित्यात बनवून तयार होणाऱ्या अतिशय रुचकर अशा पुऱ्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत. तर ही आज मी केलेली आहे चटणी पुरी, अतिशय सुंदर होते आणि टमाटम या पुऱ्या बघू शकाल इथे तुम्ही फुगलेल्या आहेत, अतिशय सुंदर लागतात चवीला, जरूर करून बघा. आणि ही चटणी पुरी कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त असा खमंग पदार्थ बघणार आहोत. आज आपण पुरीचा प्रकार बघणार आहोत, पण अतिशय झटपट आणि पटापट ही पुरी बनवून तयार होते आणि चवीला अफलातून लागते. तर ही पुरीची रेसिपी पटकन सुरू करूयात.
2,
तर आज आपण चटणी पुरी हा पुरीचा प्रकार बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आधी लागणारी चटणी तयार करून घेऊयात. तर हे बघा, इथे एक साधारण मूठ भरून इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून निवडून ही कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याची कोवळी देठ सुद्धा मी काढलेली नाहीये, तशीच ठेवलेली आहेत. तर ही मूठ भरून कोथिंबीर, साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या, जर तुमच्या मिरच्या तिखटाला कमी असतील तर जास्ती घेतल्या तरी सुद्धा चालेल. ह्या माझ्या तिखटाला जास्ती आहेत मिरच्या म्हणून मी कमी घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर 7 ते 8 साधारण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात प्रथम आपण हा जो लसूण घेतलाय हा घालून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्येच आता घालतीये हिरव्या मिरच्या, अशा तोडून घालतीये. त्यानंतर यामध्येच जिरे घालतीये आणि एवढी मूठ भरून इथे मी कोथिंबीर जी घेतलेली आहे ही कोथिंबीर सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घेतीये. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालतीये मस्त, आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, फक्त साधारण 1 ते 2 चमचेच फक्त आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छानपैकी हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, एकदम फाईन वाटायचं आहे.
2,
तर हे बघा, इथे ही छानपैकी अशी चटणी इथे बनवून तयार आहे, एकदम फाईन मी दळून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे मस्त, आणि सुवासही मस्त येतोय.
2,
तर आता ही आपली चटणी बनवून तयार आहे. तर परातीमध्ये 1 कप साधारण इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, जास्ती नाही घालायचं कारण चटणीमध्ये आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. आता ही जी आपण चटणी बनवून घेतलेली आहे ना, ही चटणी आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने मस्त, आणि ही मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला पिठासोबतच ही चटणी अशी दाबून दाबून आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, मस्त. आणि आता मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत ह्याच्यामध्ये आता या कणकेत पाणी घालूयात आपण आणि ह्याचा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता हे थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम खूपही पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पाण्याचा अंदाज येत नाही. हे बघा, आणि जसं आपण पुरीला मळतो अगदी तशीच कणिक ही मळून तयार करायची आहे. तर हे बघा, हा छानपैकी पुरीचा घट्ट असा गोळा मी मळून तयार केलेला आहे. बघू शकाल, कधीही पुरीचा गोळा मळताना कधीही सैलसर मळायचा नाही, तो घट्टच असला पाहिजे तरच पुरी छान फुगल्या जाते, अन्यथा पुरी तुमची फुगल्या जाणार नाही. त्याच्यामुळे असा घट्टच डो आपल्याला मळून तयार करायचा आहे. तर आता 5 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात आणि मग आपण पुऱ्या करायला घेऊयात. तर हा गोळा आपण साधारण 5 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवलेला होता. आता परत एकसारखा करून घेऊयात आणि आता ह्याच्यामधून छोटे छोटे गोळे काढून घेऊयात. एक तर तुम्ही ह्याच्यामधून छोटे छोटे गोळे काढून त्याची पुरी लाटली तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो एकसारखा आकार येण्यासाठी मी इथे सुरुवातीला एक पोळी लाटून घेणार आहे आणि वाटीने मग पुऱ्या लाटून घेणार आहे. तर हा गोळा घेते आता एक ह्याच्यातला. खालती पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, या गोळ्याला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं. पीठ शक्यतो लावायचं नाही, कारण जर गव्हाचं पीठ तुम्ही ह्याला लावाल तर मग पुरी जास्ती तेल पिते. आणि आता ह्याची एक छानपैकी आपल्याला पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने एक पोळी इथे लाटून घेतलेली आहे. साधारण एवढ्या थिकनेसची ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता एक म्हणजे टोकदार कडा असलेली वाटी घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने ह्याच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, साधारण एवढ्या थिकनेसची पुरी झाली पाहिजे. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे आता मी पाडून तयार करते. तर इथे सर्व पुऱ्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही एकसारख्या आकारामध्येच ह्या पुऱ्या बनवून तयार केलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी इथे ठेवलेलं आहे. तर एक लक्षात ठेवा, जेव्हा पुरी तळायची आहे तेव्हा हाय हीटवरती तेल छान कडकडीत गरमच करून घ्यायचं. तेल गरम असल्याशिवाय पुरी त्याच्यामध्ये सोडायची नाही, कारण मग पुरी एक तर कडकही होते आणि पुरी तेल जास्ती पिते, म्हणून तेल छान गरमच हवं. आता तेल छान गरम झालेलं आहे आणि हाय हीटवरच आपल्याला ह्या पुऱ्या छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. तर आता एक एक करून ही पुरी आपण सोडायला घेऊयात. मस्त, हे बघा, आणि झाऱ्याने थोडीशी अशी दाबायची खालती. मस्त, हे बघा.
मस्त हे बघा टमाटम पुऱ्या फुगतायत. आता ही पुरी फुगून झाली, एक साइड छानपैकी तळून झाली आपली की आता ही साइड आपण पलटी करून घेऊयात. हे बघा मस्त. आणि दुसरी साइड सुद्धा छानपैकी आपण गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घेऊयात.
2.
तर अशा पद्धतीने इथे सर्व पुऱ्या छानपैकी तळून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीच्या एका जाळीवरती काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही टिश्यू पेपरवर जरी ह्या पुऱ्या घालून घेतल्या तरी सुद्धा चालेल, पण फक्त एक लक्षात ठेवा की पुरी छान आपल्याला पातळसर लाटायची आहे आणि मगच तेलामध्ये सोडायची आहे, तरच पुरी फुगेल. जर तुम्ही जाड पुरी लाटायला जाल तर जाड पुरी तेलामध्ये ही फुगणार नाही अजिबात. त्याच्यामुळे शक्यतो पातळच पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे आणि मगच तेलात सोडायची. आता या पुऱ्या छानपैकी अशा मी करून घेतलेल्या आहेत. बघू शकता रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. एक पुरी तुम्हाला मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा मस्त टमटम फुगलेली आहे पुरी. हे बघा क्या बात आहे, जबरदस्त काय सुंदर झालेली आहे पुरी, बघू शकाल इथे तुम्ही. तर आता या सर्व पुऱ्या आपण सर्व करून घेऊयात. तर ह्या पुऱ्या छानपैकी मी अशा सर्व करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि चवीला या पुऱ्या अतिशय सुंदर लागतात. कोणीही तुमच्याकडे जर एखादा कार्यक्रम असेल किंवा पाहुणे येणार असतील किंवा हळदी कुंकवाचा देखील प्रोग्राम असेल ना, तरी सुद्धा ह्या पुऱ्या तुम्ही आवर्जून करू शकता. अतिशय सुंदर लागतात चवीला आणि झटपट देखील होतात आणि घरच्या साहित्यात बनवून ह्या पुऱ्या तयार होतात. ह्या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा जर आलूची भाजी असेल किंवा बटाट्याची भाजी असेल सुकी त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा या पुऱ्या नुसत्या जरी अशा खाल्ल्या ना तरीसुद्धा अतिशय रुचकर लागतात. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.